चांगल्या प्रकारे भाषणं केली, मनोगत व्यक्त केली, गीते सादर केली, खूप छान वाटलं. आज सरांनी मला या ठिकाणी कार्यक्रमाला बोलावलं, त्याबद्दल मी खरोखरच यशवंत हॉस्टेलचे मनापासून आभार व्यक्त करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण आजपर्यंत सर्व महामानवाचे जयंती, पुण्यतिथी सादर करत आलो, बरोबर आहे? सर्वांनी भाषणंसुद्धा केले, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा सर्वांना इतिहासही माहीत आहे. यामधून नेमकं काय घ्यायचं आहे? आता आपल्याला तशी युद्ध करायचीत का? घोडे घेऊन पळायचीत का कुठं? तलवार घेऊन जायची का कुठं? आता आपल्याला फक्त पेन घेऊन जायचे. आणि मला माहिती आहे की दहावीची परीक्षा आता उद्याच्या येणाऱ्या 21 तारखेपासून सुरुवात होणार आहे. मला वाटतं कालपासून तुमचा कार्यक्रम पण झाला निरोप समारंभाचा. दहावीच्या विद्यार्थ्याला थोडं 2 मिनिटं सांगतो मी की तुम्ही तुमच्या आयुष्यातल्या सर्वात मोठ्या परीक्षेला आता सध्या सामोरे जाणार आहात. तर या परीक्षेमध्ये आपल्याला नेमकं करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराज आणि तुमची परीक्षा या दोन्हीचं मी तुम्हाला एकच मिनिटामध्ये सांगणार आहे. पहा, ज्या ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराज किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये इतर शाह्या चालून यायच्या, सैन्य चालून यायचे, त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजाकडे सैन्य कमी असायचं बरं का. आणि येणारे जे कोण आपल्या विरुद्ध लोक होते, शाही कुठली मुघलशाही असेल, आदिलशाही असेल, निजामशाही असेल किंवा औरंगजेब असेल, यांच्याकडे लाखानं सैन्य असायचं आणि आपल्याकडे मात्र हजारोनं सैन्य असायचं. मग अशी लढाई अगोदर कुठं जिंकायची बरं? की मराठा लोक, महाराष्ट्रातले लोक अगोदर लढाई हे लोक डोक्याने जिंकायचे. कशाने जिंकायचे? ते भीत नसत त्या लोकांना. नाशिकचा रामशेजचा किल्ला 1.5 वर्ष फक्त 350 लोकांनी जिंकू दिला नाही. किती वर्ष? गडावर फक्त 350 लोक होते, खाली लाखांना पब्लिक होती, हजारांना पब्लिक होती, पण ठरवलं तर त्यांनी ती जिंकू दिलं नाही. तसं तुमची येणारी उद्याची प्रश्नपत्रिका आहे. प्रश्नपत्रिकेचा वापर तुम्हाला 3 तासापर्यंत करायचा आहे. कोणीही लवकर प्रश्नपत्रिका सोडून घरी यायचं नाही. शेवटच्या घटकापर्यंत, शेवटच्या एकेका मार्कापर्यंत आठवू आठवू लिहा. आता मी पाहतोय की 12वीची परीक्षेमध्ये विद्यार्थी सर 2 तासामध्ये त्यांना पुढचं आठवच ना, प्रयत्नही करणं, ते आठवणं म्हणजे प्रयत्नच करणं. तर ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. प्रयत्न केला पाहिजे, सरांना ते आठवलं पाहिजे. ज्या शिक्षकांना तुम्हाला शिकवलं, शेवटचं हत्यार काय उपसलं पाहिजे आपण माहिती का परीक्षेमध्ये, की मला या प्रश्न संदर्भामध्ये मला माझ्या शिक्षकांना किंवा मी काय अभ्यास केलाय का ते आठवायचं. कमीत कमी 2 मार्काचं का व्हायला पण येतं. ही चिकाटी तुम्हाला परीक्षेमध्ये ठेवायची आहे.
एका किल्ल्याचा फक्त एक एका मिनिटामध्ये तुम्हाला अनुभव सांगतो मी. पहिल्या काळामध्ये ज्यावेळेस युद्ध लागायचं ना, त्यावेळेस सरसेनापती जर मारला त्या ह्याच्यामधला, समोरच्या पार्टीमधला, थोडक्यात मी इतकं साध्या भाषेत का सांगतोय की तुम्हाला तेवढ्या ऐतिहासिक भाषेत सांगण्यापेक्षा, तितका वेळ घालण्यापेक्षा समोरचे जो कोणी योद्धे आहे, त्यातला मेन माणूस मारला की सगळे योद्धे काय करायचे? हार पत्करायचे. समोरचे लोक काय पत्करायचे? हार. तसं अनेक वेळा असं झालेलं आहे सर माझ्या वाचनामध्ये की आपले लोक ज्यावेळेस युद्ध करायचे इतरासोबत, इतर शाह्यासोबत, त्यावेळेस त्यांचा सरसेनापती मारायच्या अगोदर. सैन्य मारीत बसायचे नाहीत ते बारीक बारीक. अगोदर सरसेनापती मारता येतो का हे पाहायचे. त्यामुळे ऑटोमॅटिक त्यांची ताकद कमी होत होती. हे एक शिवाजी महाराजांचं फार मोठं तंत्र आहे. तसं परीक्षेमध्ये हे तंत्र तुम्हाला वापरायचे. अगोदर जे तुम्हाला येते ते फटाफट लिहून काढायचे. त्यानंतर तुमचे खरं पुन्हा युद्ध सुरू होणार आहे मेंदूसोबत तुमच्या, बरोबर आहे की नाही? आणि एका एका मार्काला चिकाटी करायची बरं का, सोडायचा नाही मार्क. कारण तुम्ही तर तसे खरे खूप निधड्या छातीचे आहेत. आई वडिलाला सोडून तुम्ही आज हॉस्टेलवर राहतायत. फार मोठे तुम्ही, म्हणजे तुमची छाती अशी निब्बर आहे, भिणारे नाहीत तुम्ही कोणाला, बरोबर आहे की नाही? हीच आज आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मनामध्ये पण करायचं आहे आणि आपल्या आईवडिलाला येणाऱ्या काळामध्ये चांगला मार्क मिळवून हातामध्ये द्यायचा आहे. ज्याप्रमाणे ह्या हॉस्टेलचं नाव यशवंत आहे, तसे तुम्ही यशवंत कीर्तिवंत व्हा, एवढाच आदर्श घेऊन आज या ठिकाणी मला बोलवलं. खरोखर मी बाबर सरांचे, कुंतुरकर सरांचे मी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.